ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number 9370722398. जागतिक महिला दिनानिमित्त हळदी कुंकू समारंभ व होतकरू विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. अखिल बुरुड समाज युवा प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीने करण्यात आला. अखिल बुरुड समाज युवा प्रतिष्ठानाचे अध्यक्ष अशोकजी पवार त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. त्यावेळी प्रमुख पाहुणे मीनाताई महेंद्र थोरवे, शुभांगी दिनेश कडू उपस्थित होत्या. तसेच माजी जिल्हाध्यक्ष सुनीलजी मोरे, संदीपजी नागे, राजेंद्र नागे, अनिल वासलेकर, सागर सूर्यवंशी, दर्शन पवार, शिवाजी कोरडे, सुनील वालेकर, रेश्माताई सोडकर तसेच दहिवली विचार मंचाचे सदस्य प्रवीण गांगल, मल्हारी माने, सुनील जाधव, विकास चित्ते, अखिल मुरुड समाज युवा प्रतिष्ठानाचे कार्यकर्ते व पदाधिकारी व दहिवली गावातील बुरुड समाजाच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आजच्या या अखिल बुरुड समाज युवा प्रतिष्ठान ठाणे तर्फे आज हा साई मंदिरात जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमासाठी आम्हा महिलांना आज महिला दिना, जागतिक महिला दिनानिमित्त आज इथे बोलवलं, आमचा जो सन्मान केला त्याबद्दल आम्ही या प्रतिष्ठानचे खूप खूप मनापासून आभारी आणि धन्यवाद आहे त्यांना. तसंच आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त सर्व आपल्या सर्व तळागाळात सर्व ज्या महिला आहेत त्यांचं खूप मोलाची कामगिरी आहे. जशी घरामध्ये त्यांची कामगिरी मोलाची आहे, तशीच बाहेरही आजच्या जगात महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज तेवढ्याच ह्याच्याने ताकदीने काम करत आहे. प्रत्येक क्षेत्रात ती आज वरच्या लेवलला काम करत आहे. त्यामुळे त्यांचाही सन्मान हा यथोचित झालाच पाहिजे आणि त्यांच्या या सन्मानाच्या कार्याला आज हा लाख लाख सलाम. आणि त्यासाठी त्यांना हे आज सन्मान गौरवण्यासाठी आज हा जागतिक महिला दिन हा आज एकच नव्हे, मी तर म्हणणार आज वर्षाचे सर्व दिवस असा जागतिक महिला दिनाचा म्हणजे झालं पाहिजे, कारण त्या ह्याच्यानेच महिलांना आज प्रोत्साहन मिळतो. आज फक्त महिला एक चूल आणि मूल न सांभाळता आज खूप काही करत आहे. त्यामुळे तिला खरंच सलाम आणि तिच्या धैर्यालाही सलाम. तिने असेच प्रगती करावी आणि सर्व समाजाला एक चांगलं उन्नतीला नेऊन एक ध्येय गाठण्यासाठी एक हातभार लावते, त्याबद्दल तिचं मनापासून खूप खूप कौतुक आहे. आणि त्यामुळेच सर्व जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.